नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. मैत्रिणीला मैत्रीत धोका देत मित्रांकरवी तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची भयंकर घटना ठाण्यातून समोर आली आहे. पीडित तरुणीला नशेचा इंजेक्शन देत अनेक दिवस तिला डांबून ठेवून तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना ठाण्याच्या टिटवाळ्यातून समोर आली आहे. 21 वर्षीय पीडित तरुणी ही बल्यानी परिसरात आपली आजी आणि चुलत भाऊ बहिणीसोबत राहते. मोलमजुरी करून ती आपलं घर सांभाळते. मात्र तिचे 19 मार्च रोजी आजीबरोबर किरकोळ कारणावरून वाद झाले. याच वादातून तिने थेटपणे घर सोडलं. बांधकाम साईटवर ओळख झालेली मैत्रीण झिनत हिच्या घरी जाण्याचा निर्णय या तरुणीने घेतला. झिलमच्या शेजारी शबनम नावाच्या आणखी एक मैत्रीण राहते, त्यामुळे ही तरुणी कधी शबनम तर कधी झिनतच्या घरी राहत होती. मात्र त्यानंतर या तरुणीने पुन्हा आजीकडे जाण्याचा निर्णय घेतला. दोन्ही मैत्रिणींना सांगून ती निघाली. तेवढ्यात या मैत्रिणींनी संगनमत करून त्यांचा मित्र असलेला गुड्डू नावाच्या तरुणाला कार घेऊन बोलवलं. गुड्डू सोबत मित्र असलेला गुलफान देखील आला. तरुणीला घरी सोडण्याच्या बहाण्याने हे 4 जण कार घेऊन बाहेर पडले. मात्र तरुणीच्या घरी न जाता त्यांनी तिला थेट NCR कंपनीच्या मागे असलेल्या चाळीत नेलं. तिथे काम दाखवायचं आहे असा बहाणा केला. तिथं काम दाखवायचं आहे असा बहाणा करून एका खोलीत बंद करून ठेवलं. त्याचवेळी या तरुणीच्या मानेवर शबनमनं नशेचं इंजेक्शन दिलं. त्यानंतर बेशुद्ध पडलेल्या तरुणीला लिकायत नावाच्या पुरुषाच्या घरी सोडण्यात आलं. तिथं त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. पुढील 4-5 दिवस तरुणी शुद्धीवर आली की लगेच तिला नशेचं इंजेक्शन दिलं जात असल्याचा आरोप तिने केला आहे. शुद्धीवर आलेल्या तरुणीनं मित्रांना घरी जाऊ देण्याची विनंती केली. मात्र त्यावेळी या 5ही जणांनी मिळून अंबिवली येथील रूमवर अली इराणी या आणखी एका मित्राला बोलावलं. तरुणीला फाशी देण्याची आणि तिच्या कुटुंबाला संपवण्याची धमकी इराणीनं तसंच आजीविरोधात तक्रार द्यायलाही भाग पाडलं. हा संपूर्ण प्रकार महिनाभर सुरू होता. वेगवेगळ्या ठिकाणी या तरुणांकडून पीडितेवर लैंगिक अत्याचार करण्यात येत होते. मात्र अखेर 3 मे रोजी स्वतःची सुटका करून घेण्यात तरुणीला यश आलं आणि हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. दरम्यान या प्रकरणी टिटवाळा पोलीस ठाण्यात 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून दुर्दैवाने या 5 मधला एकही आरोपी सापडला नाही. त्यामुळे या आरोपींच्या शोधासाठी टिटवाळा पोलीस काय पावलं उचलतात आणि या आरोपींना कधीपर्यंत अटक होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव.
सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898. 25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.